बोलायला गेलं तर खूप सारं आहे, पण वेळेच्या अभावी मी माझ्या शब्दात आले असे शब्द बोलावे, न कुणा दुखवावे असे शब्द कुणाचे जलमली जरी मी हे शब्द न संपले. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
प्रमुख पाहुण्यांचं मी शब्दसुमनांनी सर्वप्रथम स्वागत करते आणि महापुरुषांना अभिवादन करावे सर्व.
कैवारी छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, माता राष्ट्रमाता मा जिजाऊ.
आपले शौर्याने लिहिला इतिहास, स्थापुनी हिंदवी स्वराज्य, आपले शौर्याने लिहिला इतिहास.
सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, प्रज्ञा सूर्य, माननीय SP साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि तीच वागणूक, तोच आदर्श घेऊन आपण प्रशासनामध्ये आलं पाहिजे. आज
हे सगळे मिशनचे मावळे आहेत, तर ह्या सगळ्या मिशनच्या मावळ्यांचा या ठिकाणी म्हणजे हे कौतुक, या मावळ्याकडे बघून सगळे जे कावळे अशी अपेक्षा आहे. म्हणजे हा जो काही सत्कार
सुद्धा ओल्ड राजेंद्र नगर म्हणजे की दिल्लीमध्ये. पण नंतर आत्ताची जे ट्रेंड आहे, जवळपास 20-30% स्टुडंटची तिकडे प्रेझेन्स कमी झालेला आहे. आत्ता जयपूरमध्ये प्रिपरेशन लोक करतो, बँगलोरमध्ये, पुणेमध्ये.
यानंतर सत्कार होईल हर्षद राविक, स्वागत करा.
यांचं स्वागत करण्यासाठी मी आपल्या आंबेडकरवादी मिशनचे प्रमुख सर्वेसर्वा
यशवंतराव चव्हाण सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
यांचं स्वागत यशवंत चव्हाण सर करतील असे मी नंदा मॅडम करतील असे मी त्यांना विनंती. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. डॉक्टर यशवंत चव्हाण सर हे नुसतं लेखक नाही, IFS असलेल्या मुलांचे पालक आहेत. टाळ्या होऊन जाऊ द्या. मिशन UPSC या पुस्तकाच्या लेखक डॉक्टर सविता चव्हाण मॅडम यांचं स्वागत होत आहे. यानंतर करण्यासाठी विचारमंचावर मी प्राचारण करेल.
अतिशय छान, बिलकुल तुम्ही सुंदर म्हणजे काय फारच प्रमोशन.
अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गणी नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करां.
दिल्लीवालासोबत कॉम्पीट करणार, जे पुणेमध्ये आहे, इंग्लिश स्कूलमध्ये आहे किंवा कॉन्व्हेंटमध्ये अभ्यास केलेला आहे, त्यांच्यासोबत आम्ही कसा कॉम्पीट करणार? पण हा सर्व आता खूप डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. म्हणजे काय, तुम्हाला सर्व गोष्टीसाठी दिल्ली किंवा पुणे जायची गरज नाही. आता जसं सरांनी सांगितलंय कदम साहेबांना की नेक्स्ट IAS सारखा जे ऑलमोस्ट इंडिया में टॉपमध्ये येतो सध्या, बाजीराम रवी, नेक्स्ट IAS आणि असा काही 4-5 इन्स्टिट्यूट हा नांदेडमध्ये सुद्धा ऑनलाईन पद्धतमध्ये सध्या अवेलेबल आहे.
तसेच सर्व कॉम्पिटिशनसाठी तुम्हाला वेबसाईट, पोर्टल, यूट्यूब असं सर्व ऑनलाईन मीडियममध्ये काही काहीतरी तुमची सपोर्टसाठी एक मीडियम उपलब्ध आहे. तो एक लिंकेज इकडे तुम्हाला भेटणार आणि एक गायडन्स की कसा करायला लागेल, एक पॉझिटिव्ह मोटिवेशन सुद्धा की तुम्ही इकडे राहून सुद्धा, इथे राहून सुद्धा तुम्ही काहीतरी सक्सेसमध्ये जाऊ शकतो, काहीतरी कॉम्पीट करू शकतो. यासाठी सर्व गोष्टीसाठी किंवा इनिशियल प्रिपरेशनसाठी दिल्ली किंवा पुणे जायची खूप गरज नाही. मी तुम्हाला सांगतो की मी राजेंद्र नगर, चौहान साहेब यांनी जे एक मला संधी दिला आज की मी इकडे येऊन तुम्हाला काहीतरी एक मेसेज देऊ शकतो, तुमच्यासोबत काही संवाद, कम्युनिकेशन एस्टॅब्लिश करू शकतो, याबद्दल तुमचे पण खूप खूप धन्यवाद. ते जसा कदम साहेबने ऑलरेडी सांगितलं आहे की सुयस हा आमचे बॅचमेट होता. 2018 बॅचच्या मी पण आहोत. 2016 बॅचमध्ये मी IRSमध्ये होतो आणि लवासना मसुरीमध्ये माझ्यासोबतच सुयस पण होता. ते आमचे ते येऊन त्यांचे जवळपास 6 वर्ष झालेलं आहे, पण आत्तासुद्धा त्यांची जी एक मानसिकता आहे की <clears throat> पुढच्या जे नेक्स्ट जनरेशनमध्ये स्टुडंट येत आहेत त्यांची मदत झाली पाहिजे, काहीतरी गायडन्स. आत्तासुद्धा त्यांचे जॉब सोबतच जे एक गायडन्सची त्यांची भूमिका आहे, मेंटॅलिटी आहे, याबद्दल मी त्यांना खूप एक ॲप्रिसिएट करतो, कौतुक करतो. आणि मला वाटतो की हा एक जे अपब्रिंगिंग आहे किंवा एक नांदेडची मेंटॅलिटी आहे त्यामुळे हा शक्य झालेला आहे असं मला वाटतो.
कसली कोचिंग? आणि शेवटी ओव्हरऑल प्रुडन्स यावा. Do you know what I am talking? To grow the overall prudence of the student. सर्वसमावेशक शहाणपण आपल्या व्यक्तिमत्वामध्ये येण्यासाठी चौफेर वाचन लागतं माणसाचं, चौफेर वाचन लागतं. केवळ अकॅडमिक बुक्स वाचून माणसाला माणूस शहाणा होत नाही. UPSC MPSCचा इंटरव्ह्यू द्यायला जात असताना घाबरण्याचा काही विषयच नाही. जो घाबरतो तो he don't deserve that. अजून तुम्हाला वेळ आहे, तुमचं मडकं कच्चं आहे. You should face it very boldly because you should be very rational. Gautam बुद्धांनीच अष्टांग मार्ग सांगितलेला आहे. सम्यक दृष्टी, सम्यक ज्ञान, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सगळ्या गोष्टी सम्यक पाहिजे. जर तुमचं व्यक्तिमत्व सम्यक असेल तर तुम्हाला काय घाबरण्याचा प्रश्न निर्माण होतो?
आणि व्यक्तिमत्व विकास किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा इंटरव्ह्यू हा तो 25, 30, 40 मिनिटाचा जो काही होतो, ते वेगळं काहीच करत नाहीत. मी माझ्या आयुष्यात इंटरव्ह्यू तर दिलेलेच आहेत, पण इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. मी असेल, नांदेड साहेब असेल, 2-2 हजारच्या वर लोकांचे आम्ही इंटरव्ह्यू पण घेतलेले आहेत आणि 10-5 दिलेले पण आहेत. इंटरव्ह्यू घेताना तुम्ही किती दिवे लावले त्याचं काही फारसं बघत नाही आम्ही. ओव्हरऑल हा माणूस कसा आहे, पद काय, हा माणूस काय, इथं फिट आहे का नाही.